कला आणि पर्यावरण संवर्धनासाठी काम करणाऱ्या Univart या स्वयंसेवी संस्थेतर्फे chintamani vidyamandir येथे भव्य अशा चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत चिमुकल्यांनी आपल्या कलागुणांना वाव देत धरती मातेला वाचवण्यासाठी आपल्या चित्रकलेतून हाक दिली.
Univart Foundation of Art and Environmental Research यांच्यातर्फे पर्यावरण जागृती व परिसर स्वच्छता अंतर्गत चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचे मी सर्वप्रथम अभिनंदन करते. अशा प्रकारच्या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांच्यामध्ये पर्यावरण जागृती निर्माण होते. सध्याच्या युगामध्ये आपण पाहतो, ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न भेडसावत आहे, त्यामुळे पर्यावरणास हानी पोचत आहे. साधी गोष्ट अशी की प्लॅस्टिक वापरल्याने पर्यावरणाचा फार मोठा ऱ्हास होतो, तो आपणच करतो, पण तो टाळणे पण सोपे आहे. त्याकरता स्वतः बनवलेली कागदी पिशवी किंवा कापडी पिशवी जवळ ठेवणे व वापरणे हाच तुम्हाला मी एक संदेश देत आहे. जसं प्लॅस्टिक वापरणं टाळलं पाहिजे, तसंच झाडंसुद्धा जपली पाहिजेत. म्हणून सांगू इच्छिते, झाडे लावा, झाडे जगवा, प्रदूषणमुक्त जीवन मिळवा.